नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. तर आता सकाळचे 3 वाजलेले आहेत आणि मी 3 वाजता उठलेले आहे. आणि महाशिवरात्रीला असं म्हणतात की सकाळी लवकर उठायचं असतं. साऱ्या महादेवांसाठी सगळ्या देवांनी प्रार्थना केली होती आणि रात्रभर जागले होते, म्हणून मी पण लवकरच उठले आणि लवकर उठून लवकर पूजा करावी म्हणून घरामध्ये सगळा असा पसारा पडलेला असतो. मुलं संध्याकाळी खेळतात आणि असे पसारा टाकलेले असतात, म्हणून मी अगोदर पटापट पाणी वगैरे माझं जे काही असतं ते रुटीन करून घेतले आणि आता झाडू वगैरे मारून हे जे पसारा असतो ना, हे अगोदर पसारा आवरून घेते आणि मशीनमध्ये काही कपडे पण टाकले होते. आणि हे रात्री जे मी बेल म्हणजे चांगलं कट वगैरे करून घेतले होतं व्यवस्थित, ते तसंच काही जे घाण असतं, जे म्हणजे थोडे फार छिद्र वगैरे असलेले असतात ते व्यवस्थित करून घेतलेले, ते तसंच ठेवलं होतं. रात्री पण उशीर झाला होता, म्हणलं राहू दे म्हणून सकाळी भरता येईल म्हणून. मग सकाळी आता सगळं व्यवस्थित काढून टाकते आणि सगळा असा एकदा पसारा आवरून मग झाडू वगैरे मारून लादी वगैरे पुसले की मग रांगोळी वगैरे काढायची असते आणि सगळं असं व्यवस्थित झालं की मन छान वाटतं. आणि उगीच सगळे असे सकाळची कामं ठेवून उठून पूजा करणं खरंच मला ते आवडत नाही आणि तुम्हीसुद्धा असं करू नका. आपलं घर स्वच्छ असणं किंवा आपलं मन स्वच्छ असणं हे दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जेव्हा आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तेव्हा कोणतीही पूजा आपल्याला प्रसन्न वाटते. म्हणून घर स्वच्छ, टॉयलेट बाथरूम स्वच्छ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. टॉयलेट बाथरूम पण जेव्हा आपण सकाळी कुठलीही पूजा असू द्या, हीच नाही श्रावण सोमवार असू द्या किंवा कुठले सण वार जे येतात तेव्हा आपण टॉयलेट बाथरूम म्हणा, आपलं घर स्वच्छ अगोदर म्हणजे आपल्या गावाकडं बघा ना, सारवण करायची अगोदर झाडू वगैरे मारून मगच सगळं करतात. तसंच आपण कसं तर काही जण पूजा करून मग असं दुसरे कामं करत असतात, पण सकाळची जी असतं ना आपल्यालाच प्रसन्न वाटतं. म्हणून जे सकाळचं जे रुटीन असतं आपलं, झाडू मारणं, लादी पुसणं, टॉयलेट बाथरूम घासणं म्हणा, बऱ्याच कपडे धुवून सगळं हे जे, आणि आपल्याला पण एक फ्रेश वाटतं आणि बरंच काम झाल्यासारखं पण वाटतं आणि असं एक फ्री वेळ पण मिळतो आपल्याला. असं खरंच खूप छान वाटतं. आता इथं मी लादी पुसायला घेतले आणि लादी पुसताना मी हातानेच पुसते लादी. मी हाताने का पुसते याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तो वेगळा व्हिडिओ त्याच्यावर बनवेन. आणि आता मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळं आपलं जी निगेटिव्ह एनर्जी असते ती बाहेर जाते असं म्हणतात. म्हणून मला जेव्हापासून समजलं तेव्हा मी लादीवर म्हणजे लादी पुसते वेळेस मी मीठ टाकून लादी पुसते आणि छान पण निघते लादी. तुम्हीसुद्धा हे ट्राय करा. विशेष म्हणजे ज्या दिवशी सणवार असतात किंवा घरामध्ये तुमच्या काही छोटी मोठी पूजा असेल किंवा असं काही जेव्हा जेव्हा असतं ना, तेव्हा मीठ टाकून पुसायची, म्हणजे एक एनर्जी असते आणि जे निगेटिव्ह एनर्जी तर गेलेलीच असते आणि आपल्याला पण छान वाटतं आणि लादीसुद्धा खूप छान आणि क्लीन निघते. हे मी पण अनुभवलं आहे आणि तुम्हीसुद्धा अनुभवा. आणि छान असं मी अगोदर मंदिरात जाऊन आले आणि त्याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर याच चॅनलवर आहे, तिकडे जाऊन बघा. मंदिरामध्ये पण मी जाऊन बोर वगैरे चढून आले. असं म्हणतात की ते महादेवाला खूप बोर आवडतात आणि जर आपण म्हणजे हे केल्यावर आपल्याला कुठले आजार वगैरे होत नाहीत, म्हणून मी अगोदर मंदिरात जाऊन आले. सकाळी सकाळी खूप मोठी रांग होती तिथे पण. आणि आता इथे बेल चढवत आहे मी कृष्णाला वगैरे असं छान इथं ड्रेस घालून कृष्णाला आंघोळ घालून मग दिवा वगैरे लावून इकडं आपली रेग्युलर जी पूजा असते तिथे पण मी असं छान पूजा करून मग आता महादेवाचं मी ना पार्थिव केलेलं आहे, म्हणजे मातीचा महादेव बनवलेला आहे. आणि आपल्या बेलपत्रीवर राम नाम लिहून, म्हणजे महादेवाला राम नाव खूप आवडायचं म्हणून मी सुद्धा इथे आपल्याला जेवढं शक्य होईल 5 बेल किंवा 10 बेल, 21 किंवा तुम्हाला जेवढं आवडतं 108वर पण लिहू शकता, असं काही नाही. पण तेवढा वेळ नसतो आपल्याकडे. कुणी कुणी ज्यांच्याकडे एक मोठी पिंड असते ना त्याच्यावरच आपल्या चंदनाने राम राम नाम लिहितात. पण माझ्याकडे तेवढी मोठी पिंड पण नाही आहे आणि हे मातीचा वर पण कसं लिहिणार, म्हणून मी आपल्या बेलपत्रीवरच असं राम नाम लिहून मग ते सुरुवातीला मी ते चढवलेलं आहे. आणि म्हणजे एक श्रद्धा असते आपापली, एक भाव असतो प्रत्येकाचा एक वेगवेगळा आणि छान पण वाटतं मला हे सगळं करायला आवडतंसुद्धा. आणि सगळं असं जेव्हा मी मंदिरात गेले होते ना तेव्हा एवढी मोठी रांग होती, खरंच अक्षरशः मी सकाळी किती 6:30च्या जवळपास सगळं आवरून अंघोळ वगैरे केस वगैरे धुवून सगळं मी पहिल्यांदा मंदिरातच गेले होते. तेव्हा तिथे एवढी मोठी गर्दी झाली होती. मी तिथले शूट करू शकले नाही कारण सगळं म्हणजे माझ्याकडे मोबाईल होता पण आपणच पूजा करायची आणि शूट करणं म्हणजे ते कसं शूट्स खूप गोंधळ होतो आणि शूट खरंच खूप अवघड आहे. आपण जेव्हा एखादं काम करतो आणि बाहेर जातो, कुणी तर शूट करायला असेल तर ठीक आहे, पण आपण स्वतःच पूजा करणं आणि गर्दी असते तिथं आणि शूट करणं हे खूप अवघड होतं. म्हणून मी तिथलं काही शूट वगैरे काही केले नाही. असंच तिथं जाऊन पाया वगैरे छान पडून आले, पण छान वाटलं, प्रसन्न वाटलं. मंदिर पण खूप छान सजवलेलं होतं, मंदिरामध्ये प्रसाद होता आणि 10 वाजता सामुदायिक असं शिवलीला अमृतचं पारायण होतं. पण मला काही शक्य नव्हतं ते बसणं, एवढा वेळ बसणं पण होत नाही, म्हणजे बसणं होतं पण घरामध्ये मुलं असतात, छोटे मुलं असल्यावर ते जमत नाही. पारायण म्हणल्यावर असं बसून एका जागेवर शांत असं करावं लागतं. पण ते आपण घरातसुद्धा करू शकतो, पण लहान मुलं असल्यावर होत नाही. जेव्हा एकटं असतं तेव्हा मी अगोदर म्हणजे बऱ्याच वेळा केलेलं आहे, पण आता ते जमत नाही. बघू आता मुलं कधी मोठी होतील तेव्हा मग करूया. असं मी मला पानं पण भेटली होती आपले नागेलीचे, मी असंच होते माझ्याकडे ऑलरेडी, म्हणलं छान दिसते म्हणून असं मी साईडने इथं पूजा करते वेळेस इथं ठेवलं आहे. आणि चाफ्याची फुलं पण मला भेटलेली होती आणि ते सुद्धा चाफ्याचे फुलं वगैरे असं सगळं. आणि या दिवशी देवाला ना अत्तराचं मी हे केलेलं आहे, म्हणजे अभिषेक जो असतो ते या आपली जी काही मनाची इच्छा असते ती बोलून आपलं जे अत्तर असतं ते त्याचाच अभिषेक करायचा, म्हणून मी ते सुद्धा इथं हे करून मग इथं आज लाल कलरचा गुलाब जो असतो तो चढवायचा असतो. आणि मी पण असं ऐकलं होतं आणि ते जे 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 ऐकलं होतं ते ते मी मला जे जे वाटलं ते ते मी इथं सगळं केलेलं आहे. आणि गुलाबाचा लाल फूल ना आज देवाला चढवायचाच असतो, तो पण महादेवाला खूप म्हणजे व्हाईट फुलं आवडतात, पण ते लाल फुलाचं एक कारण आहे, त्यामुळं अत्तर आणि हे जे लाल फूल आपण जे चढवलेलं असतं ते आपल्या मनाची इच्छा पूर्ण होतात, म्हणून मी लाल गुलाब जो असतो तो इथं चढवलेला आहे. आणि जे जे माझ्याकडे दुसरी पण फुलं होते ते ते मी इथे सगळं चढवलं. खरंच आजची जी रात्र असते ना खूप अशी एनर्जेटिक असते, खूप आपण जेवढं देवाकडे बोलू किंवा जेवढं काही करू ते खूप कमी पडतं आपल्यासाठी. त्यामुळं ना सकाळी सकाळी लवकर उठून एक वेगळाच आपल्याला पण प्रसन्न असं मी जेव्हा म्हणजे उठायचं ठरवलेच होते, पण मला असं वाटलं पण नाही की आता 3 वाजले, पटापट म्हणजे आपलं रेग्युलर जे काम असतात आता 2-2.5 तास तर जातातच हे सगळं कामं आवरायला. आपले सकाळचं रुटीन, लादी म्हणा, टॉयलेट बाथरूम घासणं, रांगोळ्या काढणं, हे 2-2.5 तास आरामात जातात. आणि हे सगळं झाल्यावर ना मला खरंच खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं हे सगळं. आणि लगेच मंदिरात जाऊन आले. खरंच आजचा दिवस ना माझ्यासाठी खूप छान होता, खूप एनर्जेटिक होता. आणि तुमचा कसा होता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. प्रत्येकाचा हा दिवस खरंच खूप चांगला जातो. आपला भाव, आपली श्रद्धा ही प्रत्येकाची देवावर असते आणि आपण एकनिष्ठेने कुठलंही कार्य समजा केलं तर आपल्या इच्छा ह्या पूर्ण होतातच कुठले. आणि हार्डवर्क तर खूप महत्त्वाचं आहे, कुठेही जा आणि हार्डवर्क आणि आपल्याला आपल्यासोबत देवाची साथ असेल तर आपण कुठेही कमी पडत नाही. आपलं चांगलं मन ठेवायचं आणि काम करत राहायचं, यश येईल तेव्हा येईल. ह्या दोन गोष्टी जर आपण ठेवलं तर देव आपल्यासोबत असतोच नेहमी. तर अजून तरी मी म्हणजे असं आता जवळपास सगळं बाहेरून जाऊन येऊन ही पूजा करायला मला जवळपास 11:30-12 वाजलेत. मी अजून तर काही खाल्लेले नाही आहे, पण अजून काही म्हणजे भूक पण लागलेली नाही आहे. रेग्युलर माझा 10, 10:30, 11 वाजताच मी खात असते, पण आज बघू आता कधी भूक लागते तेव्हा मी खाणार आहे. आता माझी छान पूजा वगैरे झालेली आहे आणि आता छान मी अशी आरती पण करून घेते. दुसरे देवाला पण काही फूल वगैरे वाहायचे होते, ते सुद्धा मी आता इथे वाहून घेत आहे. छान वाटतं प्रत्येक आपापल्याला असं घरामध्ये काहीतरी वेगळं केलं की खरंच खूप एनर्जेटिक असतो. पूजा करायला पण ना आजच्या दिवशी खरंच खूप छान. तुम्ही सुद्धा छान पूजा करा, छान छान विचार ठेवा, तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते देवाला बोलून दाखवा. खरंच खूप आजचा दिवस ना खूप चांगला असतो, खूप एनर्जेटिक असतो. तर आता मी छान अशी आरती वगैरे करून घेते आणि नैवेद्य आपलं बोर आहेत माझ्याकडे, बोरच भोग म्हणून लावणार आहे देवाला. तर असा माझा आजचा दिवस होता, आजचं असं रुटीन होतं. तुम्हाला कसं वाटलं हा छोटासा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलाच तुम्हाला तर जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. Thank you. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.